असं म्हणतात की थंडीमध्ये तीळ, जवस, खुरसणी, कडीपत्ता यांच्या चटण्या आवर्जून करून खाव्यात, पण एवढं करायला वेळ नाहीये किंवा इतके सगळे प्रकार जर संपत नसतील तर ही चटणी तुम्ही नक्की करू शकता. सर्व चटण्यांमध्ये सगळ्यात पौष्टिक चटणी असं नाव दिलं तरी पण चालेल. तर आज आपण इथं दोन ते तीन महिने टिकणारी मिश्र दाण्यांची चटणी करतोय. करायला अगदी पटकन तयार होते आणि चवीला सुद्धा तितकीच खमंग. एकदा खाल्ली ना तर प्रेमात पडाल अशी चव. आणि रेसिपी तर अगदीच सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण तोंडी लावणीसाठी चटणीचा अजून एक खूप नवीन आणि पौष्टिक प्रकार बघतोय. आपण वेगवेगळ्या चटण्या करतो, जसं की शेंगदाण्याची चटणी असेल ती तर सगळ्यांची ऑल टाईम फेवरेट आहे. त्यानंतर थंडीच्या दिवसामध्ये तीळ खोबऱ्याची चटणी, लसणीची चटणी, ताजी ताजी कच्ची लसणीची चटणी, असे चटणीचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. पण आज आपण थोडासा वेगळा प्रकार करतोय. कधीतरी जर आपल्याला अशा वेगवेगळ्या चटण्या करणं झालं नाही, पण आपल्याला हे सगळे पदार्थ खायचे आहेत, कढीपत्ता भरपूर खायचा आहे, तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीची अशी मिश्र पदार्थ वापरून एक चटणी करतोय. करायला खूप सोपी आहे आणि जशी हवी तशी वळते, म्हणजे तुम्हाला जे प्रमाण वाढवायचं आहे ते वाढवू शकता, कमी करायचं आहे ते कमी करू शकता, जसं पाहिजे तसं. तर मी इथं काय प्रमाण घेतलं ते आधी सांगते. तर त्यासाठी मी घेतले तीन टेबलस्पून जवस, तीन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, तीन टेबलस्पून शेंगदाणे, तीन टेबलस्पून कारळे, याला आम्ही कारळे म्हणतो, बरेच जण खुरसणीसुद्धा म्हणतात, तीन टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत, चमचाभर जिरं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, मीठ, मिरची पावडर घेतली दोन चमचे आणि जवळपास पाव कप कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चटणीला चव चांगली येते, ती खमंग लागतेच, शिवाय चटणी जास्त दिवस टिकते. या पद्धतीने इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही कोणतीही चटणी केली तर दोन ते तीन महिने तिला अजिबात वास येणार नाही. म्हणून आपण सगळं साहित्य आधी भाजून घेतोय. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना ते मंद आचेवर छान खमंग भाजायचे, म्हणजे कोणताही पदार्थ आतपर्यंत भाजला जातो, त्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि तो पदार्थ जास्त दिवस टिकायला मदत होते. तर शेंगदाणे मंद आचेवर छान असे खमंग होईपर्यंत आणि असे छान खरपूस भाजून घेऊ. तर शेंगदाणे इथं आपण चांगले असे खरपूस भाजून घेतले. हे घाण्यावरचे शेंगदाणे आहेत, म्हणजे सरिताज किचनच्या घाण्यावरचे, असे थोडे काळपट आहेत त्यामुळे असे थोडेसे डार्क दिसतात. शेंगदाणे भाजून झाले. आता बाकीचे जे साहित्य आहे ते आपल्याला एकत्र भाजलं तरी चालतं, कारण सगळं साहित्य एकदम छोटं छोटं आहे. तर आपण जवस, सुकं खोबरं, कारळे म्हणजे खुरसणी आणि पांढरे तीळ हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर असे छान असे हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. इथं मला गावरान तीळ मिळालेले नाही आहेत, तुम्हाला जर गावरान तीळ मिळाले तर जरूर वापरा, त्याची चव खूप छान असते. मला पॉलिश तीळ अजिबात आवडत नाहीत, पण मला आज तेच वापरावे लागतात.
तर याला आपण एक दोन तीन मिनिटासाठी मंद आचेवर भाजून घेऊया. तर हे सगळं साहित्य एक तीन चार मिनिटं मंद आचेवर भाजलंय. हे भाजत आल्यावर सगळ्यात शेवटी यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरं फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी असं गरम करून घेऊ. तर हे सगळं साहित्य आपण चांगलं खमंग भाजलेलं आहे, याला शेंगदाण्यासोबतच काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालणं हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने चव छान येते. कढीपत्ता पोटात जातो, खाल्ला जातो, त्यामुळे कढीपत्ता आवर्जून घ्या. इथं मी ताजा ताजाच कढीपत्ता घेतला, तुमच्याकडे जर सुकवलेला असेल तर तो गरम करून घेतला तरी पण चालेल. फक्त ना काय आहे ना, कोणतीही चटणी करताना पदार्थ आपण भाजतो कसे त्यावर खरं तर तिचा खमंगपणा असतो. तुम्ही प्रमाण किती घेताय काय हे ज्या त्या पदार्थाची चव तुम्हाला जशी आवडते त्याप्रमाणे आपण घेतो, पण तो खमंग होण्यासाठी कोणताही पदार्थ असा मंद आचेवर भाजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि वेगवेगळं भाजणं म्हणजे आता जर शेंगदाणे आणि जर तीळ आपण एकत्र भाजायला गेलो तर तीळ करपतात आणि शेंगदाणे कच्चे राहतात, त्यामुळं मग आपल्याला चटणी करत असताना ये ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर कढीपत्तासुद्धा आपल्याला चांगला असा खुळखुळ आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कढीपत्तासुद्धा बघा अगदी छान असा भाजला गेला आहे. याच्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा छान असा खुळखुळ आवाज येतोय. थंड झाल्यावर हा अजून छान चुरचुरीत होईल. आता याला सुद्धा या आधीच्या सगळं भाजून घेतलेल्या साहित्यामध्येच काढून घेऊ. तर इथं आपलं हे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, याला आता गार करून घ्यायचं आहे. तर आपलं हे सगळं साहित्य गार झालं आहे. आता यामध्ये लसूण, मिरची पावडर, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे मिरची पावडर कमी अधिक करू शकता, आणि चवीपुरतं मीठ. चटणीमध्ये मीठ जरा बेतानी घालायचं, कारण दिसताना हे जास्त दिसलं तरीसुद्धा चटणीत मीठ जास्त झाल्यावर खूप खारट होते. आता याच्यामध्ये मीठ, लसूण, मिरची पावडर घातली. आता याला बारीक वाटून घेऊ. तर हे बघा मी याला वाटून घेतलंय आणि आपली मस्त खमंग मिश्र चटणी तयार झाली आहे. खरं तर मला वाटतंय की चटणीमधला हा सगळ्यात पौष्टिक प्रकार आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे, असा खुरसणीचा काळपट रंग, जवसाचा असा ब्राऊन कलर, त्यानंतर चटणीचा असा ऑरेंज कलर, असे छान रंगावर ही चटणी तयार झालेली आहे. आणि ही चटणी एकदा करून ठेवली तर दोन ते तीन महिने आरामात टिकते. आता तुम्ही म्हणाल चटणीला वास येत नाही का, तर मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या धान्य भाजतानाच्या, की मंद आचेवर भाजायचं किंवा वेगवेगळं भाजायचं, त्या जर टिप्स तुम्ही लक्षात ठेवलात तर चटणी खमंग तर होतेच आणि दोन ते तीन महिने आरामात टिकते. फक्त तिला पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. रोजच्या जेवणामध्ये अगदी थोडीशी चमचाभर जरी चटणी घेतली ना की ती लज्जत वाढवते, मी तुम्हाला सांगते. ही माझी सगळ्यात फेवरेट चटणी आहे. मी असं वेगवेगळ्या करत नाही बसत, वेळ नसतो, त्यामुळे मी पटकन असं सगळं भाजते आणि एकत्र करून टाकते. खूप छान लागते, करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.